पालकमंत्री पंकजा मुंडे यांना काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. पोलीस बळाचा वापर करून प्रशासन लोकशाहीचा आवाज दाबत आहे. वंचित बहुजन आघाडी. तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना होत नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडी आक्रमक. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा संपूर्ण मराठवाड्यात साजरा होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या जालना शहरात चमन येथे असलेल्या टाउन हॉल परिसरातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी व ध्वजारोहण करण्यासाठी आल्या होत्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने व त्यांच्यासोबत असलेले काही कार्यकर्त्यांना कदीम पोलिसांनी ताब्यात घेतले. कारण या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची मागणी होती की मोती तलावा परिसरात असलेल्या तलावामध्ये भगवान तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवावी व या मूर्तीकडे स्थानिक प्रशासन व महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तसेच वेळोवेळी शासन दरबारी सुद्धा मागणी करण्यात आली आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष होत असून याचाच रोष व्यक्त करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असलेल्या या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना गांधी चमन येथे ताब्यात घेतले आहे. यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने म्हणाले की आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत, मात्र तत्पूर्वीच पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले आहे. तुम्ही आम्हाला कितीही अडवा, जोपर्यंत तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना मोती तलावात होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करतच राहणार. कारण 1997 पासून आमची ही मागणी आहे. मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असून पोलीस बळाचा वापर करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
हे बघा, आम्ही आता लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत होतो. पंकजाताई मुंडे पालकमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो होतो. या इथल्या आयुक्ताने, या आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार 1997 पासून त्या ठिकाणी आम्ही सगळे संघर्ष करत आहे बौद्ध समाज. त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज काळे झेंडे घेऊन आली होती. आम्हाला पोलिसांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही सर्वप्रथम इथल्या नगर परिषदच्या आयुक्ताचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि या ठिकाणी इशारा देतो, आम्हाला किती वेळ असे रोखणार आहे आम्ही पाहून घेऊ, पण आम्हाला आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. आम्हाला ताबडतोब त्यांना भूमिपूजन करायला पाहिजे पालकमंत्र्यांनी, अशी आमची विनंती आहे. भारत तुम संघर्ष करो.
तुम्हारे साथ है.